सोलापूर जिल्ह्यात भाजपला एक मोठा धक्का बसण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा तुतारी हाती घेण्याचा निर्णय पक्का झाल्याची बातमी परिचारक समर्थकांच्या गोटातून बाहेर येते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल मंगळवेढा उपसा सिंचन योजना तसेच पंढरपूर एम I D सीचा भूमिपूजन सोहळा काल पार पडलेला होता. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत परिचारकांनी दांडी मारल्यामुळे काल सायंकाळपासूनच पंढरपूर मंगळवेढ्यात परिचारक शरद पवारांची तुतारी हातात घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात हर्षवर्धन पाटलांनंतर आता प्रशांत परिचारक यांच्या रूपाने भाजपला दुसरा धक्का बसण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. पोटनिवडणुकीत झालेल्या विजयानंतर आमदार समाधान आवताडे यांनी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला होता आणि आमदार झाल्यापासून आवताडे यांनी मंगळवेढासोबतच पंढरपूर शहर आणि बावीस गावात देखील स्वतःचा स्वतंत्र गट तयार केला आणि ग्रामीण भागातील युवकांमध्ये देखील सध्या समाधान आवताडे यांची क्रेज दिसून येते आहे. त्याच बळावर सध्या भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे हे पंढरपूर मंगळवेढ्याच्या विधानसभा निवडणूक लढवण्याची मोठी तयारी करतायत. भाजपचं तिकीट यंदा आमदार आवताडे यांनाच मिळणार असल्याचं भाजपच्या गोटात पूर्वीपासूनच बोललं जाते. त्यामुळे प्रशांत परिचारक हे भाजपवर नाराज असल्याचं दिसून येते. त्यामुळे परिचारक हे वारंवार आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांची मते जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. तर दुसरीकडे आपल्या कार्यकर्त्यांचा देखील परिचारकांवर निवडणूक लढवण्याबाबत मोठा दबाव आहे. अशा स्थितीत अपक्ष लढण्यापेक्षा तुतारीचा पर्याय कधीही चांगला असा सल्ला सध्या अनेक परिचारक समर्थक सध्या प्रशांत परिचारकांना देत आहेत. त्यामुळे येत्या दोन दिवसात प्रशांत परिचारक हे आपल्या गटाचा मेळावा घेणार असून त्यानंतर ते आपला पुढील राजकीय निर्णय जाहीर करणार आहेत.